गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय मजूर संघाचे Maharashtra प्रदेश यांच्या वतीने पंढरपुरात 23वे त्रैवार्षिक अधिवेशन पंढरपुरात पार पडत आहे. या अधिवेशनासाठी भारतीय मजदूर संघाचे राज्यातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. भारतीय मजदूर संघ ही भाजप प्रणित कामगार संघटना म्हणून ओळखली जाते. आज या अधिवेशनाचे उद्घाटन राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे यांच्यासह विविध पदाधिकारी, नेते मंडळी उपस्थित होते. या मेळाव्यात बोलताना मंत्री सुरेश खाडे यांनी कामगारांशी संबंधित अनेक प्रश्न आणि त्याबाबत राज्य आणि केंद्र सरकारची भूमिका याची माहिती दिली आहे.
पांडुरंग. आणि अशा पांडुरंगाच्या नगरीमध्ये आज इथं भारतीय मजदूर संघाचं अधिवेशन इथं संपन्न होते 3 दिवसाचं. त्या अधिवेशनाला उपस्थित असलेले आपले क्षेत्रप्रचारक अतुलजी लिमये साहेब, भारतीय मजदूर संघाचे अखिल भारतीय अध्यक्ष पांड्याजी, संघटक मंत्री CV Rajesh, पण वारकरी आहे म्हणून सगळ्यांचं मी इथं स्वागत करतो. मगाशी बोलता बोलता बोलून गेलो की भारतीय मजदूर संघाचं हे 24वां अधिवेशन संपन्न होतं. ह्या अधिवेशनाचं चित्र कसं आहे बघा. भारतीय मजदूर संघ, संघ आणि भारतीय जनता पार्टी असं एकाच कुटुंबातलं हे अधिवेशन सुरू आहे. त्यामुळे आम्ही वेगळे कोण नाही आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तुमच्यासमोर उभा आहे, संघाचे म्हणून अतुलजी उभे आहेत, भारतीय मजदूर संघाचे आपले सगळे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, इथले आपल्या Maharashtra चे अध्यक्ष आहेत. म्हणजे एकाच कुटुंबातल्या गोष्टी, काय अडचणी एकाच कुटुंबात राहून आपण कशा दूर करायच्या ह्या दृष्टिकोनातून आपण विचार करण्यासाठी आपण इथं हे अधिवेशन बोलवलेलं आहे. मगाशी बोलताना सांगितलं की बऱ्याच आमच्या मिटिंग झाल्या, त्यातली काही कामं सुचली, काही कामं पेंडिंग राहिली. पण ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आज जवळजवळ 1-1.5 वर्ष झालं आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, पांडुरंगाच्या आशीर्वादानं, आईवडिलांच्या आशीर्वादाने कामगाराचा कामगार मंत्री झाला आणि कामगार मंत्र्याचा सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री झाला. हे करणारे भारताचे आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान देवेंद्रजी, आपले नरेंद्रजी मोदीजी आणि Maharashtra मध्ये आपलं नेतृत्व आपले नेते देवेंद्रजी यांच्या कृपेनंच होतं. आणि ह्या अधिवेशनाला निश्चितच एक अधिवेशन मध्ये तरी विदर्भात झालं, त्यावेळी मला जाता आलं नाही आहे. पण ह्या अधिवेशनाला मी म्हणलं निश्चितच येईल पंढरपूरला, म्हणलं तर पांडुरंगाचं दर्शन होईल, आपल्या सर्वांचं दर्शन होईल, या दृष्टिकोनातून मी इथं आलो. काल महा एकादशी संपन्न झाली. आज मला वाटतं सकाळी सगळ्यांनी उपवास सोडले असतील असं गृहीत धरून सोडले का उपवास सगळ्यांनी? त्या आवाज जरा बारका येतो म्हणून म्हटलं अजून उपवास सोडायचे आहेत का? तर त्या दृष्टिकोनातून काम करत असताना ह्या संमेलनाला उपस्थित असलेले सर्व कामगार मित्र तसेच भारतीय मजदूर संघाच्या सर्व पदाधिकारी यांचे दक्षिणेतील काशीमधून प्रसिद्ध असलेल्या या आपल्यासारख्या कष्टकरी शेतकरी माऊली असणाऱ्या पांडुरंगाच्या पंढरपूर नगरीमध्ये आपले पुनर्ता स्वागत. राष्ट्रहित, उद्योगहित व कामगारातील या त्रिसूत्री आधारावर काम करणाऱ्या भारतीय मजदूर संघाचे प्रथम मी अभिनंदन करतो. त्यांनी आपले अधिवेशन या पंढरपूर नगरीमध्ये ठेवले व आम्हाला बोलवले याबद्दल कार्यक्रमास राज्याचा कामगार मंत्री म्हणून मला उपस्थित राहता आले त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. या कार्यक्रमास येताना मला कायम आपल्या घरच्या कार्यक्रमास येतोय असं मला वाटतं. म्हणून मी पहिला उल्लेख केला की हे घरातलाच कार्यक्रम आहे. भारतीय मजदूर संघ आम्ही सगळे चालू केलेले आहेत. त्यामुळे कुस्ती असेल, खेळ असेल, कॉम्पिटिशन असेल, बाकीच्या खो खोच्या स्पर्धा असतील, बाकी नाट्यस्पर्धा असतील, नाट्यसंमेलन असतील, त्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा ज्या ज्या गोष्टी होतात त्या सगळ्या आम्ही भजनीच्या कॉम्पिटिशन असतील अशा भागाभागातून आम्ही ते चालू केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच जे कामगार कला भवनचं जे आपल्या कोरोनामध्ये जे स्विमिंग पूल असतील, काही खेळाचे ग्राउंड असतील, काही खराब झाली आणि ते चालू नाही झाली, तेही चालू करण्याचं निश्चित आम्ही पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत. तेही आता दुरुस्त आपल्याकडे होते. ह्या दृष्टिकोनातून आपण ते प्रयत्न करतोय. परत आपल्याला सांगायचं झालं तर बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या कामगारासाठी करण्यासाठी करावं लागते. कामगार म्हणजे काय? कामगार म्हणजे झाला की तो 30 तारखेला येतो किंवा 10 तारखेला पगार होतो, तो आपल्या पाठीवर लिहित असतो की माझा पगार गुणिले दिवस करून तो पगार आपला करतो. आणि तो पगार करत असताना तो पुरा समजा आता 30 दिवसाचा पगार येतोय, 30 दिवसाचा पगार गुणिले काय पगार असेल ते होते झाले त्याचे 15,000 रुपये. तो 15चा हिस्सा भरी मांडत असतो. मुलांची फी एवढी, लाईट बिल एवढं, मग डाळ एवढ्या, दुधासाठी एवढं, ह्यासाठी एवढं, ह्यासाठी, म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये कामगार जर काम करत असेल तर आपल्याला कामगारासाठी निश्चित काय तर केलं पाहिजे. ह्या उद्देशानं आम्ही सर्वजण स्टेजवरचे सर्व असतील, आपण सर्वजण त्या भूमिकेस मान्यता देतात, त्या दृष्टिकोनातून आपण काम करण्याचा निश्चित आपण ते प्रयत्न करतोय. त्या दृष्टिकोनातून काम करत असताना कामगार चारही डिपार्टमेंट, एक सिक्युरिटी डिपार्टमेंट आपल्याकडे आहे, एक आपल्याकडं माथाडी आहे, एक आपल्याकडे कामगार बांधकाम आहे, कामगार कल्याण आहे. हे चारही डिपार्टमेंटसाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या उद्देशानं निश्चितच कालावधीमध्ये कमी कालावधीमध्ये जेवढं मला करता आलं, जेवढं नियमात बसून करता आलं ते करायचा निश्चितच मी प्रयत्न केलेला आहे. या अधिवेशनाला अध्यक्षांना आम्ही बोलवलं आम्हाला, कारण 8 दिवस अगोदर सांगितलं की पंढरपूरला, म्हणजे पंढरपूर यायला मला आवडेल, त्यामुळे पंढरपूरला निश्चितच आज इथं यायला मिळालं, आपलं दर्शन झालं. 1100 1150ची नोंद आहे आपल्या संघटनेमध्ये, पण आनंद वाटला की 1100 पार करून 1200 पार करून तुम्ही सगळे इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल या पंढरपूर नगरीमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. निश्चितच अजून काय आपल्याला कामगार डिपार्टमेंटबद्दल काय आणखी सुधारणा करायची असेल, काय सुधारणा करायची वेळ आली सांगितलं आपण, तर त्या पद्धतीनं बाकीच्या फॅसिलिटी सगळ्या रेग्युलर चालू आहेत. मी उद्या तुम्हाला प्रयत्न करतो, उद्या ते पोळसाहेब उद्या आपली पुस्तकं तेवढी मागून घ्या ताबडतोब आणि उद्या पुस्तकं डिस्ट्रीब्युशन करा. आज सांगा आपण जे कामगारांसाठी आपण काय फॅसिलिटी केली त्याची पुस्तकं छापली आपण आता, ती पुस्तकं तुम्हाला सगळ्यांना उद्या इथे मिळतील, तिची व्यवस्था आपण करू. त्यामुळे आपल्याला एक मार्गदर्शिका होईल की आपण हे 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 आयटम आपण केलं तर आपल्याला फायदा मिळू शकतो, आपल्या नातेवाईकांना मित्रांना फायदा मिळू शकतो. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी ते प्रयत्न करायचा आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून आज महत्त्वाचे दोन भारतीय मजदूर संघ Maharashtra प्रदेश स्मरणिका हे एक पुस्तक आपल्याला इथं मिळालं आणि दुसरं एक मिळालं की लेबर कोड. आता लेबर कोड हे माझ्या अभ्यासाला पण चांगलं आहे, त्यामुळे ह्या दोन्ही पुस्तकांचं मार्गदर्शिका आणि स्मरणिका आणि कोड या दोन्ही पुस्तकाचं उद्घाटन झालं, ह्या संमेलनाचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. वैशिष्ट्य म्हणजे कामगारांच्या प्रश्नाबद्दल सर्व समावेशक धोरण होय. एखाद्या कंपनीत काम करणारा कामगार असो किंवा एखाद्या गावात छोटं दुकानदार काम करणारा असो, कामगार या दोन्ही कामगारांसाठी शासन स्तरावर तेवढेच प्रयत्न केले जातात आणि म्हणून या संघाबद्दल समाजात एक आपलेपणाची, कुटुंबाची भावना कायम असते. त्यामुळे Maharashtra शासनाचा कामगार विभागातील कामगार मित्र पुरस्कार भारतीय मजदूर संघाला प्राप्त झाला आणि त्याबद्दल मी त्यांचे परत एकदा अभिनंदन करतो. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात सबका साथ, सबका विकास, सबका आणि काय ते पुढे आहे ना, ते म्हणलं ते बोलत नाही म्हणलं विश्वास या विचारधारेवर सरकारचे काम चालू आहे. समाजातील सर्व घटकांना सर्वांगीण विकास झाला पाहिजे, सर्वांना विकासाची संधी उपलब्ध झाली पाहिजे, यासाठी केंद्र शासन काम करीत आहे. आणि म्हणूनच माननीय श्री मोदीजी साहेबांच्या काळात विश्वकर्मासारख्या योजना राज्यात व केंद्रात मोठ्या प्रमाणात राबविण्यात येत आहेत. संघटन ही ही शक्ती आहे हे वाक्य आपल्या नेत्यांनी दिलेले आहे. राज्यात महायुती सरकार आले आणि या सरकारमध्ये मला राज्याचा कामगार मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. एक कामगार राज्याच्या कामगार मंत्री व सांगलीसारख्या जिल्ह्याचा पालकमंत्री झाला ही किमया फक्त आपले नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्यामुळेच ती झाली. कामगार मंत्री म्हणून विभागाचा कामगार हाती घेतल्यानंतर मागील 1.5 वर्षात कामगारांच्या हिताचे विविध निर्णय घेतले झाले, त्यात मला अभिमान व आनंद वाटतो. मागील काळात आपल्या कामगार आयुक्त कार्यालयामार्फत प्रत्येक जिल्ह्यात कामगार भवन उभारण्याचा निर्णय घेतला आहे. आज रोजी वाशिम, सोलापूर, धुळे, बुलढाणा या जिल्ह्यासाठी शासनाची जागा उपलब्ध झाली आहे. सोबत 15 जिल्ह्यामध्ये जागा उपलब्ध करून घेण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. राज्यातील सुरक्षा रक्षक कामगारांसाठी साधारणपणे 9 ते 12% पगार वाढ करण्यात आली आहे. माझ्या मंडळाला सुरक्षा रक्षक हा व्यवस्थित दिसला पाहिजे. सुरक्षा रक्षकाचा गणवेश आम्ही कंप्लीट आले आम्हाला की गणवेश वेगळा असतो, गणवेश बरोबर नसतो. आम्ही रेमंड कंपनीचे कपडा घेतला आणि रेमंड कंपनीमधून त्यांना आम्ही सगळ्यांना युनिफॉर्म द्यायचं ते आम्ही हे केलं. त्याच्याबरोबर त्याचं एक स्टँडर्ड साहित्य असेल, बेल्ट असेल, शूज असेल, सॉक्स असतील, काठी असेल, टोपी असेल, ते पण आम्ही स्टँडर्ड पद्धतीने घेतलं. राज्यातील माथाडी व सुरक्षा मंडळाच्या कर्मचारी भरतीसाठी सुधारित आकृतीबंध आता तयार झाला, त्यामुळे लवकरच आम्ही मंजूर केला असून पदभरणी करण्याची कारवाई लवकरच आम्ही सुरू करतो. माथाडी बोगस नोंदणी व कायद्यातील तरतुदीचा गैरवापर टाळणे व संपूर्ण प्रक्रियेस पारदर्शकता आणण्यासाठी Maharashtra माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार अधिनियम 1969 व Maharashtra खाजगी सुरक्षा रक्षक अधिवेशन 1981 मध्ये सुधारणा करण्यासाठी विधिमंडळामध्ये सुधारणा विधेयक सादर केले आहे. ते संयुक्त चिकित्सा समितीपुढे चर्चेला आम्ही ठेवलेलं आहे. त्यामुळं काही लोकांचा भ्रम असतो, काही संघटनेचा भ्रम असतो की यामुळं कामगाराचं नुकसान आहे, हा बिल आहे, हे बिल आहे, ते कंपनीच्या मालकाच्या बाजूने आहे, पण तसं नाही आहे. पण ह्यामधला हे बनावटीपणा आणि जो टक्केवारीपणा असेल किंवा जे संघटनेचे लोकांचे काम करत असतील, जे लुडवाडूड करत असतील, आमच्या कामगारांचं पैसे जे लुटत असतील, तर ते हित करत नसतील, तर त्या लोकांसाठी हे बिल आपण ओपन केलं. सोबत बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी नोंदणी आवश्यक असते. ही नोंदणी वाढवण्यासाठी विभागनिहाय आढावा घेण्यात आला. त्यामुळे साधारण 10 लाख असलेले कामगार नोंदणी 13.5 लाखापर्यंत केलेली आता आपली वाढीव झालेली आहे. बांधकाम कामगारांमधील नोंदणीमधील अडथळे दूर करण्यासाठी नोंदणी फी पहिली 25 रुपये होती. सगळ्यांनी आग्रह केला की 25 रुपये आम्हाला जरा जास्त वाटते, त्यामुळे आम्हाला ती कमी करावी. त्यामुळं आम्ही Maharashtra शासनाच्या कामगार डिपार्टमेंटकडून त्यांची नोंदणी 1 रुपया केली आणि त्यांची आम्ही नोंदणी चालू केली होती. बांधकाम कामगारासाठी यापूर्वी असलेल्या 16 आरोग्य तपासणीमध्ये वाढ करून स्वस्थिती 23 16मध्ये आम्ही वाढीव केल्या. आणखी चांगल्या तपासण्या कामगारांच्या व्हाव्या ह्यासाठी 23 कामगारांच्या आम्ही तपासण्या घेण्यास आरोग्य विभागाच्या चाचण्या त्या एजन्सीला आम्ही सांगून ते करून घेतलेले आहे. स्ट्रीट टू स्ट्रीट एक तपासणीची एजन्सी आम्ही अशी नेमली की एक जिल्ह्यामध्ये एक ॲम्ब्युलन्स असेल आणि ती ॲम्ब्युलन्स सुसज्ज असेल की जेणेकरून आपण त्याला काय म्हणतो त्याला?